भ्रमंती टूर प्रस्तुत अष्टविनायक यात्रा पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेशाचे आठही पवित्र मंदिराचे दर्शन एकाच यात्रेत अत्यंत सुयोग दरात, आरामदायक बस प्रवास, निवास व स्वच्छ जेवणाची व्यवस्था, भक्तिभावाने भरलेले तीन दिवसांची अविस्मरणीय यात्रा. आपल्या कुटुंबासह अवश्य सहभागी व्हा. आजच आपली सीट नोंदवा, जागा मर्यादित आहे. संपर्क माधुरी गंगथडे, मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट एकोणतीस एकोणीस झिरो झिरो. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यातील हर्सुल येथे दीडशे वर्षापेक्षा अधिक जुने महानुभाव पंथीय मंदिर आजही अस्तित्वात. आषाढी पौर्णिमेनिमित्त देवपूजा वंदन. सुमारे दीडशे वर पेक्षा अधिक वर्षापूर्वीच्या असलेल्या व ईश्वर अवताराचा स्पर्श झालेल्या पवित्र पाषाणाला वंदन करण्यासाठी दिग्रस तालुक्यातील हर्सुल येथील श्री दत्त मंदिर महानुभाव आश्रमात आषाढी पौर्णिमा निमित्त गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी भक्तगण येणार असून या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महानुभाव पंथीय साधू संत महंत भिक्षुक वासनिक परमार्ग सेवक यांची मांदियाळी यावेळी होणार आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अवतार धारण करून अज्ञानाच्या अंधारात खितपत पडलेल्या दीनदुबळ्या समाजाला ज्ञान दिले. सर्वसामान्यांना समजेल रुचेल अशा मराठी भाषेतून निरूपण करून मराठी भाषेला धर्मभाषेचे स्थान मिळवून दिले. मराठा मराठीतील आद्य ग्रंथ लीळाचरित्र होय. या सर्वज्ञांच्या तत्वज्ञानाला अनुसरून महानुभाव पंथीयामध्ये आचरण केले जाते. ठिकठिकाणी आश्रमांची स्थापना करण्यात आली आहे. असेच हर्सुल येथेही दीडशे वर्षापेक्षा अधिक जुने महानुभाव पंथीय मंदिर आश्रम आजही अस्तित्वात आहे. येथे आषाढी पौर्णिमेनिमित्त मुख्य देवपूजा म्हणजे प्रसाद वंदन होणार आहे. यासाठी दूरदूरून भक्तगण व या प्रसादाचा वंदनाचा लाभ घेण्यासाठी हर्सुल येथील श्री दत्त मंदिरात मोठ्या संख्येने गर्दी करीत असतात.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व भाविक भक्तांना कळविण्यात येते की प्रतिवर्षाप्रमाणे दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस अर्थात आषाढी पौर्णिमा या दिवशी प्रसाद वंदनाचा कार्यक्रम श्री दत्त मंदिर हर्सूल येथे आयोजित केलेला आहे.
आपण सर्वांनी या प्रसाद वंदनाचा लाभ प्राप्त करून घ्यावा. त्या प्रसादामध्ये वस्त्रप्रसाद, धातुप्रसाद, काष्ठप्रसाद आणि ताम्रप्रसाद व प्रसादवत विशेष अत्यंत महत्त्वाची अशी देवपूजा आपणास नमस करण्यास मिळणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ प्राप्त करून घ्यावा. कळावे. दंडवत प्रणाम.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.